पानावरती ट्राय करतोय. ह्या दोन आळूच्या पानावरती आपण पाण्याचे थेंब दिसतात. ॲक्च्युली आळूच्या पाण्यावरती थेंब हे कधीच पाण्याचे पसरत नाहीत, परंतु स्टिकर हे जे नाव आहे हे स्टिकर प्रॉपरली आपलं कसं काम करतंय आपण पाहू शकतो. आळूच्या पाण्याचे पाणी जे पडले त्या थेंबावरती हे आपण हे जे प्रोडक्ट आहे याचे दोन एक थेंब याच्यावरती आपण सोडणार आहे फक्त. हे प्रॉपरली जे आळूच्या पानावरती जे पाणी पसरत नव्हतं हे पूर्णपणे औषध हे जे स्टिकर आहे स्टिकर सोडल्यानंतर औषध हे स्प्रेड व्हायला लागलेलं आहे. आणि इथंच बाजूचं आळूचं पान आहे ह्याच्यावरतीही पाण्याचा थेंब आहे तो तसाच आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की ह्या औषधाचा शंभर टक्के रिझल्ट हा आळूच्या पानावर सुद्धा होतो, तर इतर पानावरती ती शंभर टक्के होणार आहे. आता परत आपण सेम ह्याच पाण्यामध्ये आपण परत एकदा हे आपण थेंब सोडू. बघा, हे बघा किती सुंदर प्रकारे स्प्रेड व्हायला लागलेलं आहे आणि ह्यालाच तर स्टिकर म्हणतात. आणि हे खा फार शेतकऱ्यांच्या लाभदायक आहे आणि ह्याच्यामुळे कोणतंही तुम्हाला औषधाची जास्त फवारणी करायला लागणार नाही. प्रॉपरली थोड्या औषधामध्ये हे काम होऊन जात आहे. Thank you.